श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह आपल्या ठराविक वेळेत संक्रमण करतात. ग्रहांचं संक्रमण करताना अनेक शुभ आणि राजयोग निर्माण होतात. या राजयोगाचा परिणाम सर्व राशीवर पाहायला मिळतो. सध्या न्यायदेवता शनी कुंभ राशीत आहे, तर एकोणीस मे रोजी गु गुरुग्रह शुक्रसुद्धा वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. याच कारणामुळे तब्बल तीस वर्षानंतर शश आणि मालव्य राजयोगाची निर्मिती होणार आहे. हे शुभयोग चार राशींसाठी फार शुभ ठरणार आहेत. या राशींना मिळणार राजयोगाचा लाभ. पहिली रास आहे वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार शश आणि मालव्य राजयोग या राशींच्या लोकांसाठी फारच लकी ठरणार आहे. या दरम्यान व्यावसायिकांना चांगला लाभ मिळणार आहे. तसेच तुम्ही करिअरशी संबंधित महत्त्वाचे निर्णयसुद्धा या कालावधीत घेऊ शकता. तुमची आर्थिक स्थिती चांगली असणार आहे. तुमच्या पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला नशिबाची साथ पूर्ण मिळेल. सिंहरास. सिंह राशींच्या लोकांसाठी शश आणि मालव्य राजयोग फार शुभ ठरणार आहे. नोकरीसाठी तुम्हाला नवीन संधी तर मिळेलच, पण त्याचबरोबर तुमच्या पगारातही वाढ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी उत्तम आहे. तुमच्या धनसंपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या व्यापारात वाढ होण्याची शक्यता आहे. समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल. कुंभ रास. तब्बल तीस वर्षानंतर शनी कुंभ राशीत संक्रमण करणार आहे. तसेच या दरम्यान शश राजयोग कुंभ राशीच्या लोकांसाठी फार लकी ठरणार आहे. या दरम्यान दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. नोकरदार लोकांना प्रमोशन आणि पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. जे पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करतायत त्यांना चांगला लाभ मिळेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. चार मकर रास. शश आणि मालव्य राजयोग मकर राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. या दरम्यान तुम्ही जे काही शुभकाम हाती घ्याल त्यात तुम्हाला चांगले यश मिळेल. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. उच्च शिक्षणासाठी तुम्हाला परदेशी देखील जाण्याची संधी मिळेल. तुमची अनेक दिवसापासून रखडलेली कामे पूर्ण होतील. अचानक धनलाभ होईल. तुमची आर्थिक स्थिती पुन्हा सुधारेल. अशा तऱ्हेने या चार राशींना या राजयोगाचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.